ठरलं तर मग या मालिकेच्या 16 जानेवारीच्या भागामध्ये अर्जुन सायलीला घेऊन घरी येतो आणि चाळीमध्ये घडलेल्या गमती जमती सगळ्यांना सांगत असतो. अश्विन म्हणतो, काय तू टँकरला लटकून हिरोसारखा चाळीमध्ये एंट्री केलीस, बाप रे. यावरती अर्जुन म्हणतो, हो तर मी न मिसेस सायलींना खूप मिस करत होतो आणि त्यामुळेच मी हे सगळं केलं. यावरती आता मात्र इकडे अस्मिता म्हणते, काय आहे हे, बायकोला घरी आणण्यासाठी इतकी मेहनत, तुला दुसरं तर काही जमतच नाहीये, थिल्लरपणा किती झाला. अश्विन म्हणतो, ह्याला थिल्लरपणा नाही म्हणत, याला रोमॅन्टिकपणा म्हणतात, जो तुझ्या आयुष्यामध्ये मिसिंग आहे. यावरती अर्जुन सांगतो, खरं सांगू का तर मिसेस सायलींना आणण्यासाठी मी किती काय काय केलं ना, आणि मला कधी एकदा त्या घरी येतात असं झालं होतं. कल्पना म्हणते, अस्मिता दरवेळेला कडवट काही बोललंच पाहिजे का? यावरती विमल म्हणते, हो सायलीताई, तुम्ही घरात नव्हतात ना तेव्हा अर्जुन दादा किती सैरभैर झाले होते, तुम्हाला माहिती आहे का? म्हणजे तुमचा आवाज ऐकण्यासाठी त्यांना ना नुसतं एकदम विचित्र वागत होते. आता मग तुम्ही आलात तर घर कसं भरल्या भरल्यासारखं वाटतंय. असं म्हटल्यावरती अर्जुनला पण ते पटतं आणि इकडे आता अस्मिता विचार करते, या चोंबडीला मध्ये मध्ये बोलायलाच पाहिजे. आणि आता सगळेच जण त्याच गप्पा मारत असतात. अर्जुन किती सायलीला मिस करत होता, तर सायली सांगते, हो मी सुद्धा तिकडे कुसुमताईंच्या घरी गेले खरी, पण तुम्हाला सगळ्यांना मी खूप मिस करत होते, मला तुमच्या सगळ्यांची खूप आठवण येत होती. अशा गप्पा टप्पा करत आता सगळेजण आपापल्या रूममध्ये जातात आणि मग आता अर्जुन सायलीची बॅग घेऊन वरती येतो. सायलीची बॅग घेऊन वरती येतो आणि सायली पहिल्यांदा आता इतक्या दिवसांनी आपल्या रूममध्ये येणार, रूममधला सगळा पसारा उरकायला पाहिजे म्हणून आता रूम सगळी स्वच्छ करण्याचा अर्जुन प्रयत्न करतो. इकडे आता कल्पना सांगत असते, सायली खरंच तू या घरची लक्ष्मी आहेस, म्हणजे इकडे आलीस ना तर या घरामधलं परत एकदा सुख समाधान शांती परत आली असं मला वाटतंय. सायली विचार करते, या घरातील सगळ्यांना माझी इतकी सवय झाली ना, पण एक दिवस जेव्हा मी निघून जाण्याची वेळ येईल तेव्हा सगळ्यांना खूप दुःख होणार आहे. इकडे प्रियाला नागराजने सांगितलेलं असतं की रविराजने प्रॉपर्टी तुझ्या नावावरती करायचं ठरवलंय. प्रियाला आपल्या कानावरती विश्वासच बसत नाही. ती म्हणते, परत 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 एकदा सांगा. त्यावेळेला नागराज म्हणतो, हो दादांनी प्रॉपर्टी तुझ्या नावावरती करायचं ठरवलंय, चल लवकरात लवकर दादाला भेटून घे. आणि ज्या क्षणासाठी अट्टाहास केला होता तो क्षण आता जवळ आलाय. आता मात्र आपण पायावरती पाय मारून मस्त ऐशोआरामात जगायचं. जी प्रॉपर्टी खितपत पडली होती ती आता आपल्याजवळ येण्याची वेळ झाली. असं म्हणत नागराज आणि प्रिया दोघंजण सेलिब्रेट करत असतात आणि छानपैकी आपल्याच मस्तीत असतात. तोपर्यंत महिपतीचे गुंड आता चाळीमध्ये येतात आणि म्हणतात, काय चाळीमधला प्रॉब्लेम सगळा ठीक झाला ना? म्हणजे आमचे शेठ आहेत ना, ते तुम्हाला टँकर आणि पाणी पाठवणार होते, लाईट आणणार होते, पण अचानकपणे आम्हाला कळलं की तुमच्यापर्यंत पाणी आणि लाईट पोहोचलेलं आहे. फक्त इतकंच सांगा, हे सगळं कुणी दिलं, त्याचे आम्हाला आभार मानायचे आहेत. असं म्हणत आता ते गुंड मुद्दाम चाळीमध्ये लाईट पाणी आणणारी व्यक्ती कोण, तुम्हाला मदत करणारी व्यक्ती कोण, हे काढून घेऊन महिपतीपर्यंत बातमी पोहोचवण्यासाठी हे सगळं करत असतात. पण चाळकऱ्यांना अर्जुनने ऑलरेडी सावध केलेलं असतं की त्यांना आमचं नाव नाही कळलं पाहिजे. मग कुसुम म्हणते, मी या चाळीत राहते, मी आणले लाईट पाणी. दुसरा एक माणूस म्हणतो, हो मी आणले लाईट पाणी. मग सगळेच जण समोर येतात आणि आम्ही आणले लाईट पाणी, काही प्रॉब्लेम आहे का तुम्हाला, असं म्हणत चक्क गुंडांना तिकडून पळवून लावतात आणि सगळेच चाळकरी एकत्र आल्यामुळे गुंडांचं काही चालत नाही, ते पळून जातात. इकडे आता नागराज एक्साइटमेंटमध्ये प्रियाला घेऊन रविराजांच्या रूममध्ये येतो आणि म्हणतो, दादा बघ दादा, मी हिला बोलवून घेतलं, मैत्रिणीकडे गेली होती, तिला सांगितलं की दादाने तुला बोलवलंय, तुझ्यासाठी खूप मोठं सरप्राईज आहे, म्हणून मी हिला घेऊन आलो, ताबडतोब आले व इकडे. यावरती रविराज म्हणतो, हो मी तिला बोलवलंय, पण नागराज मला तिच्या एकटीशी बोलायचं आहे. तर याच्यावरती नागराज आता राग राग करायला लागतो आणि तो म्हणतो, दादा मी तर घरचाच आहे ना. रविराज म्हणतात, हो पण मला फक्त प्रिया म्हणजे तन्वीसोबत बोलायचं आहे. मग मात्र नागराजचा राग राग होतो, तो बाहेर जातो आणि म्हणतो, आत्ता माझा अपमान करून मला खोलीतनं बाहेर काढलंस ना दादा, या सगळ्याचा मी बदला घेतल्याशिवाय शांत राहणार नाही, असं म्हणत नागराज खूप चिडलेला असतो आणि आता दोघं जण आतमध्ये काय बोलतायत हे ऐकत असतो. रविराज म्हणतात, हे बघ बाळा, मी ना खूप मोठा निर्णय घेतलाय, म्हणजे ॲक्च्युली मी आणि प्रतिमाने हा निर्णय खूप वर्षापूर्वीच घेतलेला होता. एक लक्षात ठेव, माझं जे सगळं आहे ते तुझंच आहे, त्यामुळे प्रतिमाच्या नावावरती जी जी प्रॉपर्टी मी आत्तापर्यंत करून ठेवले ती सगळी प्रॉपर्टी मी तुझ्या नावावरती करणार. प्रियाला आतून जरी आनंदाच्या उकळ्या फुटत असल्या तरी समोर ती सांगते, बाबा याची काय गरज आहे, खरंच याची काही गरज नाही आहे. नागराज विचार करतो, किती ओव्हर ॲक्टिंग करते ही. तोपर्यंत अर्जुन सायलीला आपल्या रूममध्ये welcome करतो. Welcome miss Sayali, या घरामध्ये किंवा या रूममध्ये तुमचा आवाज ऐकण्यासाठी माझं मन किती आतुर झालं होतं. सायली म्हणते, सर या गोष्टी आता पुस्तकं ही खुर्चीवर ठेवायची का, हा स्प्रे हा इथे जागा आहे का, सर जी ती गोष्ट ज्या त्या ह्याच्यावर ठेवली तरच घर आपलं व्यवस्थित राहतं ना, असं म्हणत सायली पुन्हा एकदा सगळ्या गोष्टी जागेवर ठेवण्यासाठी बोलते. अर्जुन म्हणतो, बोला अजून बोला, जे तुम्हाला बोलायचं ते बोला, सगळं ऐकायला मी अगदी तयार आहे, असं म्हणत अर्जुन आता सायलीला बडबड करायला सांगतो, जेणेकरून त्याला इतके दिवस मिस केलेला सायलीचा आवाज ऐकू येईल. तोपर्यंत इकडे आता रविराज सांगत असतात, हे बघ बाळा, जे माझं आहे ते सगळं तुझं आहे, तुझ्या मनामध्ये जे काही चाललंय ते मला कळतंय, तुझ्या मनातला रिस्पेक्ट मला कळतोय, तुला हे सगळं आत्ता सध्या नको आहे का? प्रिया विचार करते, अरे देवा आता काय हे, आता हा लगेच फिरला की काय, म्हणजे आता प्रियाला आपण मूर्खपणा केला की काय असं वाटायला लागतं. आणि इकडे नागराज विचार करतो, ओव्हर ॲक्टिंग बंद कर, हातामध्ये आलेलं सगळं निघून जाईल. प्रिया लगेच बाजी पलटते.
प्रिया सांगते, बाबा हे बघा, मी तुमचं मन नाही मोडू शकत. तुमची इच्छा आहे ना ती प्रॉपर्टी माझ्या नावावरती करायची तर ठीक आहे, म्हणजे मला तसं काही नको आहे, पण तुम्ही करा तयार, मी त्या पेपरवरती सह्या करेन असं म्हणत प्रिया आता बाजी पलटते. रविराज म्हणतात, बाळा हे बघ, जे माझं आहे ते सगळं तुझं आहे, कधीतरी तुला द्यायचंच तर मी आत्ता नावावरती करतोय, पण तू माझी खूप गुणाची मुलगी आहेस, माझा रिस्पेक्ट ठेवलास, खरंच मला खूप आनंद झाला. प्रियाने आता हरलेली बाजी पुन्हा एकदा जिंकलेली असते. इकडे आता नागराज विचार करतो, नशीब, नाहीतर सगळी प्रॉपर्टी हातातून निघून गेली असती हिच्या ओव्हर ॲक्टिंगमुळे. तोपर्यंत आता इकडे कुसुमचा सायलीला कॉल येतो. कुसुमचा कॉल येतो त्यावेळेला अर्जुन तो कॉल घेतो आणि म्हणतो, कुसुमताई, ज्याप्रमाणे तुमच्या चाळीतल्या रूमचे काही नियम आहेत ना, त्याप्रमाणे माझ्या पण रूमचे नियम आहेत. कुसुम म्हणते, काय बोल मग तुझे काय नियम आहेत ते. अर्जुन म्हणतो, तुमच्याकडे ज्याप्रमाणे वेळी अवेळी कॉफी मिळत नाही, तिन्ही सांजेच्या वेळेला झोपायचं नाही, तसं आमच्याकडे उशिरापर्यंत फोनवरती बोलायला अलाउड नाही. कुसुम म्हणते, हो का, मग तुमच्या घरचे नियम तर मला पाळायलाच पाहिजेत. एक काम करूया, सायलीला पुन्हा आमच्याकडे पाठवून दे, म्हणजे मी तिच्याशी निवांत गप्पा मारेन. यावरती अर्जुन म्हणतो, नाही नाही, हा नियम मी मोडला, तुम्हाला जे बोलायचं आहे ते दोघींनी बोला असं म्हणत अर्जुन लगेच माघार घेतो आणि कुसुम आणि सायली यांना फोनवरती बोलण्यासाठी परवानगी देतो आणि म्हणतो, तुम्हाला जितका वेळ बोलायचं आहे तितका वेळ बोला. मग आता कुसुम आणि सायली फोनवरती एकमेकींची चौकशी करत असताना इकडे आता चैतन्याला अर्जुन कॉल करतो. चैतन्याला कॉल करून म्हणतो, कुठे आहेस तू? यावरती चैतन्य म्हणतो, आत्ता मी घरी निघालोय, कारण कसं आहे ना, माझे बॉस रजेवरती आहेत, त्यांनी ना त्यांच्या बायकोला पटवण्यासाठी किंवा बायकोची समज काढण्यासाठी सुट्टी घेतले, कामाचा वर्कलोड माझ्यावरतीच आहे, जस्ट काम उरकले आणि आता घरी चाललोय. अर्जुन म्हणतो, बास कर रे, मिसेस सायली आल्यात घरी. यावरती चैतन्य म्हणतो, अरे वा, म्हणजे मिसेस सायलींना पटवण्यामध्ये तू यशस्वी झालास तर. अर्जुन म्हणतो, हो सगळं व्यवस्थित झालेलं आहे, पण मी तुला फोन केला वेगळ्याच कारणासाठी. चैतन्य म्हणतो, बोल की काय कारण आहे? यावरती अर्जुन म्हणतो, अरे आपल्याला ना वात्सल्य आश्रम केसच्या संदर्भात लवकरात लवकर तारीख घ्यायला पाहिजे. चैतन्य म्हणतो, का रे इतक्या घाई घाईत का? अर्जुन म्हणतो, वात्सल्य आश्रम केसबद्दल खूप मोठा पुरावा सापडलेला आहे आणि तो पुरावा लवकरात लवकर सादर करण्यासाठी तारीख घेऊन कोर्टामध्ये आता मात्र हिअरिंग करायची आहे. यावरती अर्जुनला चैतन्य म्हणतो, हो का, कोणता पुरावा सापडलाय? चैतन्याला थोडं जरा आश्चर्यच वाटतं की अचानकपणे अर्जुनला कोणता पुरावा सापडला ज्याच्याबद्दल आपल्याला काही माहीत नाहीये. अर्जुन म्हणतो, हे बघ, तू भेट मला, भेटल्यावरती माझ्याकडे कोणता पुरावा आहे ते मी तुला सांगेन. आणि अर्जुन चैतन्याला फोनवरती कोणताही पुरावा आहे हे सांगण्यासाठी नकार देतो. चैतन्य विचार करतो, आता हे काय नवीन, आता अर्जुनला काय सापडलं असेल? तोपर्यंत सायली म्हणते, सर आता कोर्टामध्ये महिपतीचा मुखवटा फाटून येईल ना? अर्जुन म्हणतो, हो तर आता सगळं उघड उघड होईल. तोपर्यंत इकडे आता अर्जुन गाणं गुणगुणत असतो, मागून चैतन्य येतो आणि अर्जुनला गाणं गुणगुणताना बघून तो आता म्हणतो, काय रे अर्जुन, घरामध्ये कांदा चप्पल काही आहे का? म्हणजे चिडचिड करणारे आमचे बॉस आज चक्क गाणं गुणगुणतायत, सायली वहिनीच्या येण्याचा एवढा इफेक्ट असं म्हणत चैतन्य अर्जुनची थट्टा मस्करी करत असतो.
आणि आता त्याला चिडवत सुद्धा असतो. मग मात्र अर्जुन सिरियस होतो आणि सांगतो, चल कोर्टाची हिअरिंग आहे, आपल्याला जायला पाहिजे. आता कोर्टाची हिअरिंग सुरू होते. त्यावेळेला रविराज सगळ्यात पहिले आपलं म्हणणं मांडतात आणि सांगतात की माझी क्लायंट साक्षी शिकरे ही त्या दिवशी 1.5 तास त्या पार्टीमधून गायब होती. 1.5 तास पार्टीमधून गायब होती आणि अर्जुन सुभेदार यांना हे सिद्ध करायचं आहे की त्या 1.5 तासामध्ये ती वात्सल्य आश्रमात गेली होती. पण हे असं नाही आहे. ते 1.5 तास ती कुठे होती हे कोर्टासमोर आणण्यासाठी मी खूप मोठा पुरावा सादर करू इच्छितो, असं म्हणत रविराज आता मात्र त्याच मुलीला बोलवतात. ती मुलगी म्हणजे शिवानी जाधव. शिवानी जाधवला कोर्टासमोर बोलवून आता रविराज सगळं सिद्ध करण्यासाठी सज्ज असतात आणि ते म्हणतात, या संदर्भात म्हणजे 1.5 तास साक्षी शिकरे या आश्रमात गेल्याच नव्हत्या हे सिद्ध करण्यासाठी माझ्याकडे एक पुरावा आहे. आणि ती आता मुलगी तिकडे येते. ती मुलगी आल्यावरती रविराज म्हणतात, हाच तो पुरावा. याच मुलीला माहिती आहे की 1.5 तास साक्षी शिकरे ही कुठे होती. मग साक्षी शिकरे कुठे होती या संदर्भात आता मात्र शिवानी जाधव तिकडे आलेली असते. शिवानी जाधव आता साक्षी शिकरेच्या बाजूने साक्ष द्यायला उभी असते आणि त्याच वेळेला इकडे आता अर्जुन, रविराज हे सगळेजण पाहत असतात. अर्जुनला आणि सायलीला धक्का बसतो. आता हे नवीन काय नाटक आहे? साक्षीने अजून कोणता नवीन पुरावा सादर केलाय? आणि आता अर्जुनकडे असलेला पुरावा, महिपतीच्या विरोधातला व्हिडिओ, हा सुद्धा कोर्टासमोर आल्यावरती नक्की आता जज साहेब काय न्याय देणार? मधुभाऊंना पुन्हा एकदा न्याय मिळणार का, की या सगळ्यामध्ये रविराज बाजी मारत खोट्या पुराव्याला खरं करत सिद्ध करणार? हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.